यार प्यार क्या ही है, हो ही जाता है. तेजा आधीपासून प्रेमात होतीच त्याच्या. लोक इन जनरल अंगठी घेऊन प्रपोज करतात, ह्याने मला मंगळसूत्र घेऊन प्रपोज केलं होतं डायरेक्ट.
ती तडतड तडतड करणारी जी की चॉकलेट ब्राउनी आहे त्याला शांत करण्याचं काम हर्षित म्हणून मी करू इच्छितो. तर ती संधी मला देशील का तेजा, आणि माझ्याशी लग्न करशील का?
हो.
ती संधी द्यायला पण मी तयार आहे. तू वितळायला तयार असशील तर मी जळायला तयार आहे.
<laughs> Nice nice nice.
Harshit, I love you to the moon. आता मी होणार इंदोरची सून.
ओ
<laughs>
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. तेजा आणि हर्षितचं लग्न होतंय आणि त्या लग्नात मी आली आणि तेच दोघे माझ्यासोबत आहे. कसे आहात?
First class, मस्त.
hello, हाय, मस्त.
खरं तर आता लुक्समध्ये खूप सजेशन एकमेकांना दिले जात आहेत. मला सांगा की सुरुवात कशी झाली असं आपण सगळ्यांनाच विचारतो, तर या नात्याची सुरुवात कशी झाली होती?
तेजा आणि हर्षित खरं तर खूप जुने मित्र, म्हणजे कॉलेज पासूनच आणि मैत्री खूप चांगली होती दोघांची. आणि कामानिमित्त हर्षित अनेक ठिकाणी फिरत होता. माझं काय म्हणतो wedding प्लॅनिंगचा बिझनेस असल्यामुळे ठिकठिकाणी माझं जाणं होतं, पण तरी मी तेजाच्या संपर्कात होतो. आणि निमित्त असंच होतं की प्रेरणाचं लग्न होतं. प्रेरणाचं लग्न मॅनेज करण्यासाठी म्हणून मी आलो पिंगा गर्ल्सच्या घरी. आणि आल्यापासनं जी काही धमाल सुरू झाली त्यांच्या आयुष्यात, आल्यापासनं वेगवेगळ्या घडामोडी घडत गेल्या, पण त्याच्यामध्ये कॉन्स्टंट तेजा होतीच हर्षित बरोबर. आणि त्याच्या अप्स अँड डाऊन्समध्ये ती कायम त्याच्याबरोबर खंबीरपणे उभी राहिली. आणि त्या ह्याचं फलित आजचा दिवस आहे की तेजा आणि हर्षितचं लग्नच होतंय.
खरं तर तेजा प्रेमात पडेल हाच सगळ्यांना मोठा प्रश्न होता आणि अखेर ते होतंय. तुझ्या काय सांगशील, कशी काय प्रेमात पडलीस ग?
यार प्यार क्या ही है, हो ही जाता है. <laughs> ॲक्च्युली म्हणजे तेजासाठी हे डायजेस्ट करणंच खूप कठीण आहे. म्हणजे लग्न तर खूप पुढची गोष्ट, प्रेम बिम पण तिच्यासाठी खूप हे होतं. पण म्हणतात ना, माणसं बदलतात. चेंज हा आपल्या सृष्टीचा नियम आहे, त्याशिवाय गोष्टी घडत नाहीत. तर मला असं वाटतं की त्या स्वभावात पण मैत्रिणींमुळे म्हणा किंवा आजूबाजूच्या परिस्थितीमुळे म्हणा किंवा त्या माणसामुळे म्हणा, थोडेफार चेंजेस होत गेले. सो तेजा आधीपासून प्रेमात होतीच त्याच्या. ते प्रेम, आणि मला असं वाटतं की कधीतरी जेव्हा कोणीतरी माणूस प्रेम करतो, जो प्रेमात पडणारच नसतो आणि तो प्रेम करतो, तर मग त्याचं ते प्रेम फार काळ टिकतं किंवा ते खूप वेळसाठी असतं.
येस
तर तसंच झालं तेजाच्या बाबतीत पण. ती हर्षितच्या प्रेमात पडली आणि तिला स्वतःलाच विश्वास नाही बसला. आणि पण थोडा हार्टब्रेक झाल्यानंतर तिचं असं नाही नाही पण मित्र म्हणून मी त्याच्यासोबत असलं पाहिजे.
येस.
सो तिथून सुरुवात झाली होती. असं छान सुरुवात होती.
पण टॉमबॉय तेजाला जेव्हा असं साडीत पाहिलंयस, एवढ्या सुंदर दिसते ती, काय COMPLIMENT दिलीस की नाही अजून तरी?
प्रश्नच नाही. म्हणजे मला धक्काच बसला की जी तेजा अशी एकदम बिनधास्त आणि कामावरती पूर्ण फोकस्ड आणि म्हणजे असं असतं ना की ज्या मुली कधी कधी कामावरती खूप फोकस्ड असतात त्या नटण्याला एक दुय्यम स्थान देतात. पण लग्नासाठी जी तयार होऊन आली तेजा, तर मला धक्काच बसला की वाव, अशी इतकी सुंदर दिसते तेजा. आणि तिला मी भेटता क्षणी मी COMPLIMENT दिलीच की सुंदरच दिसते, म्हणजे काही त्याला.
येस. सो आता इतकी
लग्नासाठी नाही, मी तुझ्यासाठी तयार झाली आहे.
Nice, nice, nice.
<laughs> हे जे सगळं आता जुळून आलंय, सो आणखी एक आहे की interview मध्ये तुला तिला प्रपोज करायचं आहे.
<laughs>
ओ गॉड.
ओ.
सो
<laughs>
येस.
पण मला एक सांगायचं आहे एका म्हणजे एक interview साठी म्हणून असं नाही सांगत आहे, पण सीन्स वाईज पण सांगते. लोक इन जनरल अंगठी घेऊन प्रपोज करतात, ह्याने मला मंगळसूत्र घेऊन प्रपोज केलं होतं डायरेक्ट, की मला ते खूप स्पेशल मुमेंट आपली आठवली पहिली सीन.
हो, हो. हो, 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 हो.
येस
म्हणजे तेव्हा काहीच डोक्यात नव्हतं, फक्त ते दोघांपुरती मोमेंट होती ती, पण ती छान वाटली, म्हणजे मजा आली तेव्हा.
येस. सो आता
प्रपोज करायचं आहे. मी तेच जे म्हणलो तेच म्हणेन परत.
नाही, त्या प्रपोज मध्ये काहीतरी हटके पाहिजे.
हटके.
तुला एखादं गोड पदार्थाचं नाव घेऊन प्रपोज करायचंय आणि त्यात तेजाचं नावही आलं पाहिजे.
<clears throat> अच्छा. ओ, तेजाचं नाव पण आलं पाहिजे.
ओ बापरे.
नाही, मी मला प्रपोजल म्हणण्यापेक्षा मला हेच वाटतं की एखादी चॉकलेट ब्राउनी जशी येते ना, सिझलिंग चॉकलेट ब्राउनी, की ती अशी तडतड तडतड करत असते खूप, आणि ती नुसती खाल्ली तर चटका बसू शकतो एखाद्या माणसाला, पण ते झेलण्याची क्षमता असणारं जे वरती व्हॅनिलाचं आईस्क्रीम येतं एक छान गार, त्याला एक नॉर्मल करतं, ते काम हर्षितचं आहे की ती तडतड तडतड करणारी जी की चॉकलेट ब्राउनी आहे त्याला शांत करण्याचं काम हर्षित म्हणून मी करू इच्छितो.
हो
तर ती संधी मला देशील का तेजा, आणि माझ्याशी लग्न करशील का?
हो.
ती संधी द्यायला पण मी तयार आहे. तू वितळायला तयार असशील तर मी जळायला तयार आहे.
<laughs> Nice, nice, nice.
Yes, पण खऱ्या आयुष्यात असं प्रपोज कोणाला केलं होतंस?
<laughs>
आणि
तू तू हा.
अच्छा, ओके. नाही, प्रपोज हो, म्हणजे माझी काय म्हणतात बालपणाची मैत्रीण, आम्ही एका सोसायटीत कॉलनीमध्ये राहतो, आम्ही तिथेच मोठे झालो. तिने ॲक्च्युली मला गिटार शिकवली, आम्ही दोघं गातो आणि गिटार शिकवत शिकवत मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि फायनली कोणीच काय म्हणतो पाऊल उचलत नव्हतं एकमेकांना प्रपोज करण्यासाठी. मग शेवटी मी ते धाडस केलं आणि ते लग्नासाठी विचारण्यासाठी पुण्यात राहतो मी, तर पुण्याजवळ एक जॅपलुपी नावाचं एक एक्विस्ट्रियन क्लब आहे जिथे पेटिंग फार्म आहे, छोटे छोटे प्राणी असतात तिकडे.
येस.
तर तिकडे मी तिला एक दिवस अचानक घेऊन गेलो आणि तिला प्राणी खूप आवडतात, ती प्राणीप्रेमी आहे. तर असे छोटे छोटे हॅमस्टर्स आणि काय म्हणतो ससे, बदकं आणि वेगवेगळे छोटे छोटे प्राणी, घोडे होते सुंदर. तर ते सगळं झाल्यानंतर आम्ही निघालो पार्किंगच्या दिशेने, तिला काहीच कल्पना नाही. मी डायरेक्ट गुडघ्यावर बसलो आणि तिला म्हटलं लग्न करशील का माझ्याशी, आणि तिला धक्का होता की यार तू हे काय केलंस, मला कुठे घेऊन आलास. छोट्या छोट्या प्रमाणे डायरेक्ट एक काय म्हणतो बालपणाचा अनुभव आणि आनंद ते डायरेक्ट लग्नाची जबाबदारी असा तो जो काही ग्राफ होता, तर तशा पद्धतीने मी प्रपोज केलं आणि खूप काळ माझ्या ते मनात चाललं होतं की अशा पद्धतीने आपण प्रपोज करूया. सो ते फायनली ती हो म्हणली आणि लग्न झालं आमचं.
येस, पण आत्ता मला
किती गोड.
<laughs>
सांग की जेव्हा हा लग्नाचा सिक्वेन्स सुरू आहे आणि आत्ता जो नवरदेव बनलाय, फोटो पाठवल्यावर बायकोचेच रिएक्शन्स काय आहेत?
हो. अरे तीच जास्त एक्सायटेड आहे या लग्नासाठी. तिचं ती इंजिनियर आहे, तिचा क्षेत्राशी तसा काही संबंध नाही, पण ती खूप चांगली प्रेक्षक आहे. आणि तिचं असं म्हणणं आहे, यार तेजा हर्षितचं लग्न मला बघायचं आहे, म्हणजे हळद मेहंदी तुम्ही काय करताय, कसं आहे, संगीतचे व्हिडिओ मला पाठव, मला गेटअप्स बघायचे आहेत. आणि अर्थातच ती या सगळ्यांनाही भेटले, ह्यांच्याशी मैत्री आहे तिची, मानसी तिचं नाव. आणि ती खूप एक्सायटेड होती आणि मी हिचाही फोटो, आमचे एकत्र फोटो ती बघून प्रचंड एक्सायटेड आहे आणि ती सगळे एपिसोड पहिल्यापासून फॉलो करते, त्यामुळे तिच्या पण कॉम्प्लिमेंट्स आहेतच सगळ्यांना. सो या
येस, मला विदिशाला हे खरं तर विचारायचंय, विदिशा ही तितकीच हटके. विदिशा, तुला कशा पद्धतीने प्रपोज केलेला आवडेल?
Oh God, just take me to Neverland. <laughs>
मी सांगतो, नाही नाही, तो जो कोण असेल तिला प्लीज आईसलँडला घेऊन जा आणि मस्त असे मागे सुंदर समुद्र किंवा डोंगर असेल तिथे प्रपोज कर, ती नक्की हो म्हणेल.
नेदरलँड नाही, नेव्हरलँड. एक आणि आपलं अरोरा.
हो, म्हणजे आता हे सांगितलंय की जर विदिशाला कोणाला प्रपोज करायचं असेल तर अशा पद्धतीने करा, ती
ऑरोरा लाईट्स, येस.
थोडं महाग आहे, <laughs> थोडं महाग आहे पण ठीक आहे.
लगेच. <laughs> पण येस, या लग्नाबद्दल काय सांगायला आवडेल प्रेक्षकांना की कशा पद्धतीने हे लग्न आता होतंय आणि आता पिंगा गर्ल्सना सोडून तो दुसरीकडे जाणार आहे, सो आत्ता तेजाला काय वाटतंय खरं तर?
हा. आता तेजाला असं वाटतंय की तिचं लाईफ पूर्णपणे बदलणार आहे. जे आयुष्यभर ती एक गोष्ट कमेंट करत आली होती सगळ्यांच्याच लग्नावर की हे तुम्ही फालतूगिरी करता, मी नाही कधी करणार ही, तुम्ही ॲडजस्ट करता, मी नाही करणार, किंवा मी हे करायला कधी रेडी नाही होणार, तीच मुलगी आज मांडवात बसते. <laughs> तर तो जो काय म्हणतो त्याला, ते ते जे ते जे तो जो ग्राफ आहे ना, तो ग्राफ आत्ता पूर्णपणे डोळ्यासमोर उभा आहे.
येस
म्हणजे तेजा म्हणून पण आणि विदिशा म्हणून पण, म्हणजे माणूस विदिशा म्हणून पण मी खूप तेजाच्या कॅरेक्टरमधनं शिकत गेले आहे. म्हणजे मी पण थोडी ॲडमेंट आहे, कधी कधी मी पण ॲडजस्ट करत नाही काही गोष्टींमध्ये, मला स्वतःची स्पेस लागते म्हणजे लागतेच. तर पण कधी कधी काही गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतात. श्वेताच्या सीनमधनं असेल, वल्लरीच्या सीनमधनं असेल, काही गोष्टी कळत गेल्या मला की ॲक्च्युली माफी मागून जर नातं वाचत असेल तर एका माफीची किंमत त्या नात्यापेक्षा जास्त आहे का, तर नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी मी शिकतेय. आणि तेजा म्हणून या सगळ्या गोष्टी आत्मसात करून आज जेव्हा बोल्यावर उभी राहणार आहे मी किंवा राहते, तेव्हा हे सगळं सोपं वाटतंय.
नाही, आणि तुझ्या मैत्रिणींचे पण आदर्श आहेत तुझ्यासमोर सगळे.
म्हणजे हो, अगदीच. म्हणजे त्यांचे संसार इतके उत्तमरित्या त्या चालवतात, एवढे प्रॉब्लेम्स येऊन सुद्धा. तर मला असं झालं की why not me, म्हणजे त्या आता इतक्या सहनशील आहेत तरी त्यांना एवढे प्रॉब्लेम्स येत आहेत, तर मी तर बऱ्यापैकी प्रॉब्लेम्स तिथे आले की तिथेच परत पाठवते. <laughs> त्यामुळे हां, म्हणजे I am quite excited Teja म्हणून की आता फायनली एक नवीन पर्वाला सुरुवात होते.
येस येस, पण आता जेवढे सगळ्यांना धक्के दिलेच आहेत, सो प्रेक्षकांना आणखी एक धक्का देऊन उखाणा घेऊनच टाक, म्हणजे त्यांना हे वाटेल की लग्न करणार नव्हती आणि आज ते डायरेक्ट उखाणा घेते.
ओ गॉड, ऐक,
कुठला होता तो?
थांब थांब थांब. हां, Harshit, I love you to the moon. Harshit, I love you to the moon. आता मी होणार इंदोरची सून.
ओ
वा, नाईस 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 नाईस.
वा, सो तूही.
हा, अरे
अभी जवाब दो, अभी जवाब करारा जवाब दो.
माझा उखाणा ठीक आहे. इंदोरच्या गावी आलंय पुण्याचं वादळ, इंदोरच्या गावी आलंय पुण्याचं वादळ, तेजाचं हर्षितच्या आयुष्यात आल्यामुळे त्याच्या आयुष्यात उडलंय, नाही त्याच्या आयुष्यात उडली खळबळ. मी बघा, मी हर्षित ओझा आहे, मी इंदोरचा आहे, मी खूप प्रयत्न करतोय अस्खलित मराठी बोलण्याचा.
येस, सो हा बॉन्ड आम्हाला खरं तर खूप छान वाटतो आणि thank you so much. आणि मला असं वाटतं आता लग्न होतंय तर all the very best.
Thank you, thank you so much.
Thank you so much.
ते 16 नोव्हेंबरला संध्याकाळी 7 वाजल्यापासून आमच्या लग्नाचे सगळे विधी तुम्ही कलर्स मराठीवरती pinga ga pori pinga या मालिकेत बघू शकता. तो अख्खा आठवडा आम्ही एंगेजमेंटपासून हळद, मेहंदी, संगीतचा कार्यक्रम खूप कमाल झालाय, तर ते सगळंच कलर्स मराठीवरती तुम्ही बघू शकता.
खूप धमाल केली आहे. Yes.
एवढंच सांगेन.
Yes, thank you.
Thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.